नाही, उत्तम जानकर नाही, हा मोहिते पाटलांचा माज आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने मोहिते पाटलाच्या गुंडांनी आज मारकडवाडीतील ग्रामस्थाला धमक्या दिल्या, तुमचं पाणी बंद करू, तुमच्या पाईपलाईन फोडू, तुम्हाला हे करू, तुम्हाला ते करू, तुमचे रस्ते अडवू, तरी तिथला ग्रामस्थ हा पूर्ण ताकदीने आपल्या सोबत राहिला. उत्तम जानकर काय बोलतात त्याला उत्तर आमचे तालुका अध्यक्ष देतील. उत्तम जानकर हा प्यादा आहे, मास्टर माइंड हे ranjitsinh mohite patil आहेत.
उत्तम जानकरांनी आणखीन एक आरोप केला, तुम्ही जो विकास कामांचा दावा केला त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही नव्वद टक्के कमिशन खाल्लेलं आहे, सात कोटींची कामं केली आणि साडेसहा कोटी रुपये तुम्ही कमिशन मध्ये खाल्ले.
उत्तम जानकर ज्या मोहिते पाटलासोबत खुर्चीला खुर्ची लावून बसतायत त्यांच्या शिवरत्न कन्स्ट्रक्शननी हे कामं केले, त्यामुळे उत्तम जानकरने अशा विषयात बोलू नये. उत्तम जानकर काय बोलतायत त्याला उत्तर आमचे तालुका अध्यक्ष देतील. आत्ताच मी सांगितलं, तुम्ही ऐकलं, त्याच्यामुळे त्या विषयावर बोलणार नाही. आजच्या मारकडवाडी प्रकरणाचा मास्टरमाइंड हा ranjitsinh mohite patil आहे. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलाला येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुक्यातला कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता त्यांना ज्या भाषेत उत्तर पाहिजे त्या भाषेत उत्तर द्यायला तयार आहे.
रणजित रणजितसिंह मोहिते पाटलांवर तुम्ही आरोप करताय, पक्ष कधी कारवाई करणार आहे त्यांच्याकडे?
मारकडवाडीमध्ये राहुल गांधी राहुल गांधी येणे
लवकरच कारवाई होईल.
काय लेखी उत्तर?
आणि रणजितसिंह मोहिते पाटलाला जर जनाची नाही मनाची लाज असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. असं थोडं चालतं, वडील एका स्टेजवर, मुलगा एका स्टेजवर, यांचा मुलगा दुसऱ्याचा पंचा घालून गळ्यात फिरतोय. रणजितसिंह मोहिते पाटलाला जनाची नाही मनाची लाज असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा.
ज्यावेळी उत्तम जानकर आणि मोहिते पाटील लोकसभेवेळी एकत्र आले होते त्यावेळी उत्तम जानकर यांनी दावा केला होता की एक लाख चाळीस हजाराच्या पुढं मताधिक्याने या तालुक्यातून dhairysheel mohite patil यांना मिळेल, परंतु त्रेसष्ट हजार इतकं मताधिक्य मिळालं. आता जानकर असं म्हणतायत की मला खूप मोठे मतं या गावातून मिळणार होते आणि मिळाले नाहीत, काय सांगाल?
मुळात मारकडवाडी हे गाव मोहिते पाटलाच्या जुलमी राजवटीच्या विरोधातलं गाव आहे. मागचे काही तीन निवडणूक झाल्यात ते मोहिते पाटलाच्या विरोधात होते म्हणून लोकांनी त्या ठिकाणी मोहिते पाटलाच्या विरोधात मतं दिले. जानकरला सुद्धा जरी मतं पडले, हे जानकर म्हणून नाही पडलेले मारकडवाडी गावात. मोहिते पाटलाची जी जुलमी राजवट आहे त्या गावामध्ये कधी खडीचं एक ट्रॅक्टर टाकलं नाही, एक पाटी टाकली नाही. त्या गावामध्ये मी एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचा निधी दिला, त्यामुळे तिथली जनता आमच्या सोबत राहतील. मोहिते पाटलाच्या विरोधात मतं तिथल्या लोकांनी केले म्हणून आम्हाला त्या ठिकाणी लीड आहे त्या गावामध्ये. उत्तम जानकर आणि यांची जी वायफट बडबड आहे याला मी उत्तर देणार नाही, परंतु मारकडवाडीचं जे काय आजचा विषय आहे हा विषय ranjitsinh mohite patil मास्टरमाइंड आहे. या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाने जर हिंमत असेल तर राजीनामा द्यावं आणि त्या ठिकाणी उत्तम जानकरने जसा खोटा जातीचा दाखला काढलाय, उत्तम जानकरला राजीनामा द्यायला लावून रणजितसिंह मोहिते पाटलाने खोटा जातीचा दाखला काढून या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जावं. आमचा माळशिरस तालुक्यातला तालुका अध्यक्ष सुद्धा त्यांना निवडणुकीमध्ये हरवू शकतो हा आम्हाला विश्वास आहे. परंतु जर जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, तिथल्या जनतेला जर कोणी धमकवायचा प्रयत्न केला तर आम्ही फांद्या हाणणार नाही, आम्ही खोडावर घाव घालू, हेच या ठिकाणी मोहिते पाटलाच्या पाळीव गुंडांना आम्ही सांगतो.
माळशिरस तालुक्यातील
जानकरांनी असाही आरोप केलाय तुमच्यावर की ते
फडणवीसांचं ते डबडं आहे ते वाजत राहणार.
नाही, उत्तम जानकर काय बोलतायत याला उत्तर आमचे खालचे लोक देतील. मुळात मास्टरमाईंड ranjitsinh mohite patil आहे, त्याच्यावरती आम्ही बोलू.
माळशिरस.
पश्चिम भाग नाही तर मोहिते पाटलाच्या जुलमी राजवटीला माळशिरस तालुका कंटाळलेला आहे, यांच्या किळसवाण्या राजकारणाला कंटाळलेला आहे. त्यामुळं पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण माळशिरस तालुका पूर्ण ताकदीने मोहिते पाटलाची जुलमी राजवट उलथून टाकण्यासाठी एक झालेला आहे. येत्या निवडणुकीमध्ये दिसेल. आम्ही यांना ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, यांचे साखर कारखाने या सगळ्या निवडणुकीमध्ये येत्या काळामध्ये हरवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला अरे म्हणलं तर आम्ही कार्य म्हणणार, आम्ही कार्यकर्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी इथल्या कार्यकर्त्याला माझा आधार भेटला. पूर्ण ताकदीने जनतेने आमच्या सोबत राहिले. माझं काम मागच्या पाच वर्षात या जनतेने बघितलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जनता आमच्या सोबत राहिली. त्यामुळे येत्या काळामध्ये मी माळशिरस तालुक्याच्या जनतेला विश्वास देतो, यांनी कितीही नाटकं केले, मोहिते पाटलांनी कितीही जुलूम करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर देणार.